राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी सन्मानगड.
साईडला वर समोर ना, साईडला समोर ना सगळ्यांनी.
श्रीमान, यहाँ पर राष्ट्रीय ध्वजारोहण समारोह संपन्न हुआ. आप देखिए आगे. सम्मानगढ़ बगल सम्मानगढ़ विसर्जन.
धन्यवाद माननीय पालकमंत्री महोदय. माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री ठाणे जिल्हा आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हे मागे live चालले, मागे ये.
Photo photo photo
मागे या, समोरून खाली ठेवा सगळं. जोशी काकांना जाऊ द्या.
photo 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 इकडे हो, इकडे हो, इकडे हो.
ए, इथनं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. देशासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीद आणि स्वातंत्र्य सैनिक यांनाही मी त्रिवार वंदन करतो. महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना तसेच देशभरातल्या परदेशातल्या आपल्या सर्व बांधवांना, विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्वाची नवी क्षितिजे गाठत असणाऱ्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. लोकशाहीला लोकशाहीतला सर्वात पवित्र असा सण म्हणजे आजचा दिवस. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत काळाचा आपण सगळे साक्षीदार आहोत. स्वातंत्र्याच्या बेडा तुटून आपला देश स्वतंत्र झाला, त्याला आता एकोणऐंशी वर्ष होत आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली नसती, रक्त सांडलं नसतं तर आजचा दिवस आपण बघू शकलो नसतो. प्रगतीच्या पाऊल खुणा, विकासाची धोधो आपल्याला पाहायला मिळाली नसती. त्यामुळे केवळ स्वातंत्र्य दिनच नाही तर शहीदांचं स्मरण आपल्याला सदैव व्हायला हवं. मित्रहो, देश बदलतोय, विकासाचे वारे वाहू लागले. दहा वर्षापूर्वी आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर होती, ती आज पहिल्या चार क्रमांकामध्ये मोजली जाते. लवकरच ती जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारतात भारताची उदयाला येते. भारताच्या सामर्थ्याची ओळख आता जगाला पटलेली आहे. आज आपला भारत देश महासत्ताच्या दिशेने जातोय आणि महासत्तांच्या डोळ्याला डोळे भिडवून स्वाभिमानाने उभा आहे. खरं म्हणजे विकसित होता है देश हमारा, विकसित होता है देश हमारा, रंग लाती है हर कुर्बानी, फख्र से हम अपना परिचय देते, हम सभी है हिंदुस्तानी. देशाची प्रगती अनेकांना बघवत नाही, त्यामुळे आपला शत-, आपले शत्रू वाढले, पण हम किसी से कम नहीं हे आपण दाखवून दिलेलं आहे. आमच्या आया बहिणींचं कुंकू पुसण्याचं धाडस करणाऱ्या पाकिस्तानचं कंबरडं, आतंकवाद्यांचं कंबरडं ऑपरेशन सिंदूर राबवून भारतीय सैन्याने मोडलं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सहा पाकिस्तानची विमानं सुदर्शन प्रणालीनं काही मिनिटात पाडली. पुन्हा नांगीवर काढता येणार नाही अशी पाकिस्तानची ठेचली. आणि खऱ्या अर्थाने ऑपरेशन महादेवच्या माध्यमाने आपल्या आया बहिणींचं कुंकू पुसणाऱ्या आतंकवाद्यांना देखील खात्मा केला त्यांचा. आणि म्हणून या ठिकाणी आता भारत देश एक सशक्त भारत देश, भारताची वाटचाल महासत्तेकडे होती आहे. पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीर ने दिलेल्या पोकळ धमकीला भारत भीक घालत नाही हे आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांनी धमकी देताना म्हणाले की आमच्याकडे अणुबॉम्ब आहे, आणि आपले प्रधानमंत्री म्हणाले आमच्याकडे काय, आणि मग गोले का गोली का जवाब गोले से देंगे, हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं वाक्य बरंच काय सांगून जात आहे. खरं म्हणजे पाकिस्तानचा लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर यांनी अमेरिकेत जाऊन हे बोलण्याचं धाडस केलेलं आहे. खरं म्हणजे आपले उद्योगपती त्यांना सांगितलं तुमचं कुठली ती तेल विहीर आपली हा जामनगरची आम्ही उडवून देऊ. म्हणजे या भारताला उद्योगधंद्यामध्ये अर्थव्यवस्थेला कमकुवत करण्याचं हे षडयंत्र आहे. परंतु मी एवढंच सांगतो, गीदड़ भभकी से भारत डरने वाला नहीं. गीदड़ अगर शेर की खाल पहनता है तो गीदड़ शेर नहीं बनता है. शेर शेर एक ही होता है, उसका नाम है नरेंद्र मोदी. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, वाघाचं कातडं पांघरून वाघ होता येत नाही. आणि म्हणून अशा किती धमक्या दिल्या तरी भारत घाबरणार नाही. हा नया भारत आहे, घुसके मारने वाला भारत आहे, हे आपल्या लष्कराने दाखवून दिलंय. आणि म्हणून मी लष्कराचं त्रिवार अभिनंदन करतो आणि लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं देखील अभिनंदन करतो. नुकतंच आपण सरहद्दीवर जाऊन जम्मू काश्मीरमध्ये आपल्या हजार सांगलीच्या पेहलवान मंडळींनी आपला पाटील, चंद्रहार पाटील याच्या नेतृत्वाखाली हजार लोकांनी रक्तदान केलं. हे एक आगळं वेगळं रक्तदान होतं आणि देशातलं पहिलं रक्तदान भारतीय लष्करासाठी आपल्या महाराष्ट्राने केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नेहमीच देशाच्या योगदानामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज देशाच्या विकासाचं जे वेगवान घोडदौड सुरू आहे ही अनेकांना बघवत नाही. म्हणून आपल्याला देखील बेसावध राहून चालणार नाही. अमेरिकेसारख्या महासत्तेने आयात शुल्क वाढवून भारतासमोर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपले आपला भारत जगातली आर्थिक महाशक्ती होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आज या सर्व जो काही त्यांनी टॅरिफ लावला आहे याचा भारतावर बिलकुल परिणाम होणार नाही. भारत कुठली कॉम्प्रोमाइज करणार नाही. शेतकऱ्यांसाठी असेल, सुरक्षेसाठी असेल, हे भारत आज प्रधानमंत्री महोदयांनी दाखवून दिलेलं आहे. कारण आपला आत्मनिर्भर भारत होत चाललेला आहे आणि त्यामुळे हे जे काही करतायत ही त्यांनाच त्याचं भुगतान करावं लागेल. मी या प्रसंगी जास्त काही बोलत नाही, परंतु प्रगतीचा हा र महारथ कोणीच रोखू शकणार नाही. आणि म्हणून आत्मनिर्भर भारत हा कुठल्याही शक्तीपुढे झुकणारा नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि भारत झुकणार नाही आणि महाराष्ट्रही झुकणार नाही. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि नंतर झालेल्या विकास यात्रेत महाराष्ट्राचे योगदान खूप मोठं आहे. महाराष्ट्र एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था म्हणून उदयाला येतोय. मी त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगतो, एक ट्रिलियन नाही, मुंबई एम एम आरची one point five trillion dollar एवढी कॅपॅसिटी आहे, एवढं पोटेन्शियल आहे. त्यामुळे भारताचं योगदान निश्चित, महाराष्ट्राचं योगदान निश्चितच भारताच्या विकासामध्ये अग्रगण्य ठरेल. देशाच्या नकाशावर महाराष्ट्रानं आपल्या कामगिरीनं नाव कोरलंय. मोठ्या प्रमाणात आलेली विदेशी गुंतवणूक असो किंवा दुर्बल गोरगरिबांसाठी लोकाभिमुख कल्याणकारी योजना असो, यामध्ये महाराष्ट्राने आपली बांधिलकी जपण्याचं काम केलेलं आहे. जेव्हा आपण विकसित भारत असं म्हणतो, महाराष्ट्राचं योगदान यात खूप खूप मोठं असणार आहे, हे पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राला म्हटलं म्हणजे आपण ठाण्यासारख्या झपाट्याने विकसित होत असलेल्या जिल्ह्याचं योगदानही तितकंच आहे. गेल्या सात आठ वर्षात ठाणे जिल्ह्याला आघाडीवर आणलेलं आहे. माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्य कार्यकाळामध्ये मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही तिघी टीमने या ठिकाणी जवळपास या ठाण्याच्या विकास कामांना तीन हजार कोटींचा निधी दिला. ठाण्यातल्या विकास कामांना गती आली आणि राज्यात ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या आहे. मोठ्या प्रमाणात कुशल अकुशल मनुष्यबळ या ठिकाणी आहे. मुंबई खालोखाल शहरीकरण झालेला हा जिल्हा आहे आणि म्हणून सर्वात जास्त स्किल मॅनपॉवर आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आपल्याकडे कनेक्टिव्हिटी आहे आणि म्हणून सर्वात जास्त सहा महापालिका, दोन नगरपालिका, दोन नगरपंचायती या जिल्ह्यात आहेत. दोन आणि म्हणून या ठिकाणी आज ठाण्याचा चेहरा मोहरा बदलतोय. ठाणे शहरच नाही तर संपूर्ण जिल्हा हे एम एम आर मधलं नवं मध्यवर्ती केंद्र ठरतंय. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि नंतर झालेल्या विकास यात्रेत महाराष्ट्राचं योगदान खूप मोठं आहे आणि म्हणूनच देशाच्या नकाशावर महाराष्ट्रानं आपल्या कामगिरीनं नाव कोरलं आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय की या ठिकाणी जे गुंतवणूक येते आहे आणि या सर्व प्रकल्पांसाठी मी एवढंच सांगेन, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील दोनदा दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये जवळपास सात ते आठ कोटी रुपयाचे सात लाख आठ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाली. देवेंद्रजी जेव्हा गेले तेव्हा देखील जवळपास चौदा ते पंधरा लाख कोटींची गुंतवणूक झाली. कारण महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणूनच आपल्या ठाणे जिल्ह्याने देखील त्याच्यामध्ये योगदान आपण देतोय. या सर्व प्रकल्पांसाठी या नव्या मेट्रो लाईन आपण सुरू करतोय, बुलेट ट्रेन आपलं सुरू होत आहे, एक्सप्रेस हायवे, फ्लायओव्हर्स ही विकासाची कामं आपण करतोय. या ठिकाणी अनेक टनेल आपण करतोय. समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आपण केला आणि एक विकासाला चालना दिली. मुंबईमध्ये कोस्टल असेल, अटल सेतू असेल आपण केला. या ठाण्यामध्ये देखील आपण पाहतोय ठाणे बोरिवली टनेल आपण करतोय. या ठिकाणी मुंबईवरून डायरेक्ट ठाणे गायमुख आणि फाउंटन पर्यंत बायपास रस्ता, कोस्टल हायवे आपण करतोय आणि त्यामुळे ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर होईल. ठाण्यामध्ये मेट्रोचं काम सुरू आहे. मला जवळपास सप्टेंबरमध्ये विश्वास आहे की पहिली ट्रायल रन होईल आणि या डिसेंबरपर्यंत ही साडेदहा किलोमीटरचा जो स्ट्रेच आहे तो ठाणेकरांना अनुभवायला मिळेल. त्याचबरोबर ठाण्यामध्ये इंटरनल रेल्वे देखील आपण इंटरनल मेट्रो आपण मंजूर केली आहे, तिचेही काम सुरू होईल. त्यामुळे नक्कीच या ठाण्यातली जी वाहतूक कोंडी आहे ती कमी होईल आणि निश्चितपणे एक सुखकर प्रवास या ठाणेकरांना मिळेल. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, पोलीस आयुक्त असतील, कलेक्टर असतील आणि वाहतूक व्यवस्थेचे लोक असतील, पी डब्ल्यू डीचे लोक असतील, या सर्वांना एकच माझं सांगणं असतं की आपल्या ठाणे शहरामध्ये अनेक ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या आणखी आपल्याला वाढवायच्या आहेत आणि म्हणून त्या त्यातले असलेले अडथळे आपल्याला दूर करायचे आहेत. आपण खऱ्या अर्थाने एक नवीन गृहनिर्माण धोरण आणलेलं आहे, ते क्रांतिकारक आहे. त्यामध्ये परवडणारी घरं असतील, परवडणारी भाड्याची घरं असतील, नोकरदार महिलांसाठी घरं असतील, पोलिसांसाठी घरं असतील, त्याचबरोबर या ठिकाणी स्टुडंट हॉस्टेल असतील, गिरणी कामगारांसाठी घरं असतील, असं नवीन गृहनिर्माण धोरण आपण करतोय. कालच वरळीच्या बीडीडी चाळीतील पाचशे छप्पन्न लोकांना घरं दिली आणि ते देखील आज स्वातंत्र्य दिन आपल्या घरामध्ये साजरा करतात, हा देखील आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की अनेक प्रकल्प या ठाण्यात होत आहेत, महाराष्ट्रात होत आहेत. वाढवण बंदर जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी शहात्तर हजार कोटी रुपयाचा मोठा प्रकल्प या आपल्या महाराष्ट्राला दिलेला आहे. एक मोठी इकॉनॉमी जी आहे, एक इकोसिस्टीम तयार होईल आणि त्या ठिकाणी प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल, प्रत्येकाला रोजगार मिळेल, व्यवसाय मिळेल आणि खऱ्या अर्थाने हे देशातलं एक नंबरचं वाढवण बंदर ठरेल. आणि म्हणूनच त्या ठिकाणी आपण तिसरं एअरपोर्ट देखील करतोय. नव्या मुंबईचं दुसरं एअरपोर्ट जे आहे हे आता लवकरच एक दोन तीन महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण होईल आणि ते देखील या सर्व लोकांसाठी खुलं होईल. आणि म्हणूनच असे अनेक प्रकल्प, ठाण्यातले अनेक प्रकल्प आपण पाहतोय. उद्यान होत आहेत, या ठिकाणी तलावांचं शहर म्हणून आपण ओळखतोय, तलावांचं शहर, उद्यानाचं शहर, या ठिकाणी अर्बन फॉरेस्ट आपण केलंय, गायमुखची चौपाटी आपण केली आहे, या ठिकाणी नमो आपला सेंट्रल पार्क आपण केलेला आहे. ही सगळी कामं जी आहेत खऱ्या अर्थाने आज ठाण्याचा मानबिंदू राम गणेश गडकरी रंगायतन नव्या अद्ययावत रूपामध्ये लोकांच्या सेवेत सुरू होतोय. केंद्राच्या आणि राज्याच्या अनेक योजना प्रभावीपणे आपण राबवतोय. पंतप्रधान आवास योजनेची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात आपण सुरू करतोय. अत्यल्प उत्पन्न असलेल्या गरिबांना घरं बांधून देण्यात येत आहेत. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यात साठ जणांना उद्योग व्यवसायासाठी सुमारे दोन कोटी मार्जिन मनी देण्यात आलेला आहे. सतरा सप्टेंबर पासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानही सुरू होईल. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्थांची कार्यक्षमता वाढवणं आणि उत्कृष्ट संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी पुरस्कारही देतोय. या काळात ग्रामसभाही घेतल्या. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानची प्रभावी अंमलबजावणी या ठिकाणी करायची आहे. नेहमीप्रमाणे ठाणे जिल्ह्यानं राज्यात आघाडी घ्यायची आहे. लाडकी बहीण योजनासारख्या योजना आपण यशस्वीपणे राबवल्या आणि त्याचबरोबर आपल्या गोरगरीब महिला जनतेच्या महिला भगिनींच्या खात्यात दररोज महिन्याला पैसे जमा होऊ लागले. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियान सुरू झालंय. महिलांची गर्भाशय कर्करोग तपासणी करण्यात येते. यंदापासून आपण राज्यात आदिशक्ती अभियान राबवतोय. महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजात जनजागृती निर्माण करणारे हे अभियान आहे. या अभियानाची प्रभावी अंमलबजावणीसाठी ठाणे जिल्ह्यात समित्या स्थापन केल्या. शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात ठाणे पालिकेचा पहिला क्रमांक आला. जिल्हा परिषदेला देखील या ठिकाणी मानाचं स्थान मिळालं. ई ऑफिसमुळे सूत्र सुसूत्रता आली, पारदर्शकता आली आणि म्हणून शासकीय कामकाजात अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर वाढवला गेला पाहिजे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखं आधुनिक तंत्रज्ञान देखील आलेलं आहे आणि शासकीय विभागाने त्याचा अधिकाधिक वापर केला पाहिजे. सर्वसामान्य लोकांना मंत्रालयापर्यंत जाण्याची वेळ येता कामा नये. शासन आपल्या दारी हा प्रकल्प आपण राबवला यासाठी की शासन तुमच्याकडे येत आहे, तुम्हाला इकडे येण्याची आवश्यकता नाही. म्हणून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी, प्रत्येक जिल्हा शिवने, प्र अनेक सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्या इथे आलेल्या माणसाला आपली समस्या इथे सोडवता आली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी शंभर दिवसाचा कार्यक्रम, दीडशे दिवसाचा कार्यक्रम कृती आराखडा मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केलेला आहे आणि त्याला चांगलं यश देखील मिळतंय. आणि म्हणूनच या ठिकाणी अनेक आपण उपक्रम राबवतोय, सेंद्रिय शेतीला देखील प्राधान्य देतोय. त्या ठिकाणी ठाणे महापालिका देखील पुढे आहे आणि म्हणून या ठिकाणी दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे, ते देखील आपण त्याचं पुन्हा रुपडं पालटतोय, ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं होतंय. याशिवाय नागरी आयुष्यमान केंद्र आपण उभारतोय, शूटिंग रेंजवर उभारून खेळाडूंसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा आपण देतोय. नवी मुंबई महापालिकेने दिव्यांग व्यक्तीसाठी शिक्षण, प्रशिक्षण आणि सेवा केंद्र ई टी सी विभाग दिव्यांगांसाठी अर्थसहाय्य करत आहे. आणि म्हणून सुशिक्षित बेरोजगारांना देखील आपण बीज भांडवल देतोय. मुख्यमंत्री रोजगार योजनेतल्या गेल्या अडीच वर्षात मोठी गती मिळाली. गेल्या दीड वर्षात साडेपाचशे पेक्षा युवक युवतींना रोजगार, साडेपाच लाखपेक्षा जास्त लोकांना महाराष्ट्रामध्ये आपण रोजगार दिलेला आहे. मीरा भाईंदर इथं नव्याने दिवाणी इमा न्यायालयाचं काम सुरू आहे. ठाणे जिल्हा सत्र न्यायालयाचं देखील भव्य इमारतीचं लोकार्पण झालं. अंबरनाथ इथं दिवाणी न्यायालय सुरू झालं. आणि ठाणे म्हणून याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की या सर्व लोकांना आपल्या घरापासून खूप जास्त न्याय मागण्यासाठी लांब जाण्याची आवश्यकता पडता कामा नये, यासाठी हा सगळा खटाटोप आहे. आणि म्हणून ठाण्यात प्रत्येक क्षेत्रात, राज्यात नाही तर देशात प्रथम क्रमांक पाहिजे. आणि म्हणून यासाठी ठाण्यातल्या सर्व लोकांनी एकत्र येऊन एक टीम म्हणून काम केलं पाहिजे, एकजुटीचं दर्शन घडवलं पाहिजे. आणि म्हणूनच यासाठी जी प्रचंड ऊर्जा, सामर्थ्य आणि शक्ती लागते ती नेहमीच आपल्याला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देत असतात. आणि म्हणूनच आपल्याला नवा महाराष्ट्र घडवायचा आहे, प्रयत्नशील महाराष्ट्राला, प्रगतिशील महाराष्ट्राला आणखी गतिशील बनवायचं आहे. शेती, माती, सिंचन, शिक्षण, आरोग्य, उद्योग, ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान, नवनव्या औद्योगिक क्रांती यांना पादाक्रांत करायचं आहे. आणि म्हणून राज्यातील शांतता, सलोखा, परस्पर स्नेह, आदरभाव वृद्धिंगत होईल, पर्यावरणाचं जतन संवर्धन होईल असे प्रयत्न करायचे आहे. राज्यातले कष्टकरी, शेतकरी, कामगारासह सर्वांची साथ यात लाभेल असा मला विश्वास वाटतो. पुढील वर्षात सुख, समाधान आणि समृद्धी येऊन महाराष्ट्राच्या प्रगतीची पताका अखंडित फडकत राहो हीच मनोकामना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य दिन साजरा करताना स्वातंत्र्य जपणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आपण सगळे एकत्र येऊन ठाणे जिल्ह्याला देशात क्रमांक एकचा जिल्हा बनवण्याचा संकल्प घेऊन पुढे जाऊया. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं ठाणं, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं ठाणं, इतिहास संस्कृती प्रगतीचं गाणं, सांग सागर डोंगर हिरवाईची शान, माझ्या ठाण्याचा भारतात मान. धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. हा तिरंगा पुढील अनेक वर्ष वर्षानुवर्ष जोपर्यंत चंद्र सूर्य आहे असा दिमाखात फडकत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महोदय. यानंतर माननीय पालकमंत्री इथं उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांची वीरमाता, वीरपत्नी, ज्येष्ठ नागरिक यांच्या भेटीगाठी घेतील व तदनंतर जिल्हा नियोजन सभागृहामध्ये पुरस्कार सोहळ्यास उपस्थित राहण्याची विनंती मी त्यांना करत आहे. धन्यवाद. एक मिनिट.